माहेराहून निघाले तर आई म्हणाली सुखी हो, तर दादा म्हणाले आनंदी राहा. मी म्हटलं दोन्हींचा अर्थ तर एकच. तर मला शेजारी बसवत दादा म्हणाले, सुखाला साधनं लागतात आणि आनंद हा आपोआपच येत असतो. सुख आपल्याला बाहेर शोधावं लागतं, तर आनंद हा आत झिरपत असतो. घरामध्ये वस्तू, दागदागिने, पैसा अडका आला की सुख हे आपोआपच येत असतं. पण बाहेरून जाताना एखादं अनोळखी बाळ आपलं बोळकं पसरवून हसलं ना तरी आपण आनंदी होतो. नदीच्या प्रवाहात, ढगात, वाऱ्यात, निसर्गात, सुखदुःखात हा आनंद असतोच. पण सुखाचं मात्र तसं नसतं. ते सतत नवीन नवीन साधनं शोधत असतं. आता तूच ठरव, आपण सुखात आनंदी राहायचं का आनंदात सुख मानायचं ते?